सगळ्यात प्रथम मी आज जो इम्तियाज जलील यांच्यावर जो काही खोटा अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला याचा सर्वप्रथम मी रिपब्लिकन युवा मोर्चातर्फे व माझ्या समाजातर्फे निषेध व्यक्त करतो मुळात सांगायचं तर इम्तियाज जलील हा व्यक्तिमत्व वेल एज्युकेटेड शिकलेला व्यक्तिमत्व असून गेल्या दहा वर्षापासून <laughs> ते आमदार असेल किंवा खासदार असेल आमदार असताना सुद्धा त्यांनी भवनामध्ये दलितावर ज्या ज्या अत्याचार घडला तो आवाज उचलण्याचा प्रयत्न केला पार्लमेंटमध्ये खासदार असताना सुद्धा त्यांनी दलित समाजाविषयी दलित अन्य अत्याचार विषय व अन्य विषय जे ज्या महाराष्ट्रात किंवा मराठवाड्यात किंवा जिल्ह्यामध्ये आपल्या औरंगाबाद जिल्ह्यात ज्या घटना घडल्या किंवा दलित वास्त्याच्या घट काही सुधारणा योजना असतील प्रत्येक घरोघरी जाऊन आणि ते पार्लमेंटमध्ये त्यांनी मांडण्याचा मुद्दा केला व दलित वास्तव सुधारण्याचं काम केलं आणि अशा हुशार आणि चांगल्या व्यक्तिमत्वावर जो दलित समाजाबद्दल अस्मिता बाळगतो जो एका हातात संविधान घेतो एका हातात एम आय एमचा झेंडा घेतो एका हातात बाबासाहेबांचा झेंडा घेतो जो व्यक्ती बाबासाहेबांच्या संविधानावर प्रेम करतो जो संविधानाबद्दल वारंवार बोलतो जो व्यक्ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतो पार्लमेंटमध्ये किंवा विधानसभेमध्ये ज्यावेळी शपथ घेतो त्या शपथीमध्ये जयभीम म्हणतो अशा व्यक्तीवर जो या इथल्या सत्ताधाऱ्या भाजपच्या जो अतुल साळवे यांच्या काही तो खोटा खोटा गुन्हा दाखल केला या चुकीचं आहे कारण की तुम्हाला जर तुमचा पराजय दिसत असेल आणि तो पराजय दिसत असताना जर तुम्ही एखाद्या माणसाला बदनाम करण्याचं षडयंत्र आणि असं खोटा दोन समूहामध्ये बस जबरी एखादा खोटा गुन्हा दाखल करत असोसिटी व अन्य काही गुन्हे दाखल आले हे सर्व काही चुकीचं आहे तुमचं जर तुम्हाला हार मान्य होत असेल तर ती हार करा राजकारण करताना राजकारण राजकारण असे राज्चकार खोटे गुन्हे दाखल करून काही फायदा नसतो सीपी साहेबांना आज आम्ही मेलद्वारे तात्काळ तक्रार केलेली आहे त्याच अनुषंगाने गृहमंत्र्यांना सुद्धा केले आहे आणि त्याच अनुषंगाने उद्या सीपी साहेबांची आम्ही भेट घेणार आहोत आंबेडकरी जनता यांची ना आणि इम्त्या जरी यांची ना जुळलेली आहे आंबेडकरी जनता इम्त्या जलिल सोबत आहे रिपब्लिकन युवा मोर्चा सुद्धा इम्तियाज दरी सोबत आहे आणि त्यांचे आणि आमचे आजकालचे म्हणजे जे काही एक संबंध वाढ चालला आहे कारण की तो दैवी जेवी नारा तर देतो पण संविधान घेऊन चालणार व्यक्तिमत्व आहे त्यामुळे अशा कितीही गोष्टीचे काही बिनविधाचे आरोप केले आणि कितीही खोट्या केसेस केला याला इम्तियाज दरीला याच्या प्रतिमाला मला काही फरक पडत नाही हे लोक तुम्हाला आम्हाला कळतं पण राजकारण करताना इतक्या खालच्या जा पातळीवर जाऊन फुटे गुण दाखल करावं हे चुकीचं आहे उघडं सत्तेचा आहे आपण गैरफायदा घ्यायचा आपण आमदारकीत पडायला लागलो आपल्याला आपले दिसायला लागले आणि मग एखाद्या दलाला धरायचं आणि ते गुन्हा दाखल करायचा था। हे सगळे फालतू ना, नाटक चौकशी व्हायला पाहिजे आणि चौकशी होऊनच सीपी साहेबाने साहेबांनी गुन्हा दाखल करायला पाहिजे होता तरी आमची पुन्हा उद्या भेट घेऊन आम्ही तेच मागणी करणार आहोत की इमत्या जलील साहेबांवर जो काही गुन्हा दाखल झाला त्याची चौकशी करावी आणि या चौकशी अंतिमच निर्णय घ्यावा मी तुम्हाला काय सांगतोय जर याच्यात सिटी साहेबांनी सुद्धा तात्काळ चौकशी केली औरंगाबाद शहरात रिपब्लिकन युवा मोर्चा व अन्य आमच्या सोबत असणारे मित्र परिवार आंबेडकरी संघटना त्रि व जन आंदोलन इम्तियाज जलील यांच्या समर्थांत करेल कारण की इम्तियाज जलील आंबेडकरवादी बाबासाहेबांना मानणारं व्यक्तिमत्व आहे जय किशन कांबे रिपब्लिकन युवा मोर्चा जिल्हा प्रमुख